नमस्कार, सुखमंत्र चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मध्यंतरीच्या काळात थोडी बागेतली वगैरे कामं चालली होती, त्यामुळे मध्यंतरी व्हिडिओ टाकला गेला नाही. आज मी तुम्हाला कोकणातली ही जी भाजी आहे पावसाळी भाजी, त्याच्यामधली अंबाडी नावाची एक भाजी आहे, तिचा मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार आहे, तिची रेसिपी करून दाखवणार आहे की ती भाजी कशी करायची आणि त्याच्यामध्ये वंजन वगैरे घालून ती चांगल्या प्रकारे चमचमीत कशी करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अंबाडीची पानं ही साधारणपणे अशा त्रिकोणी स्वरूपाची आहेत. काही ह्याला पंचकोन आले तिकडे, काहीला त्रिकोण आले, पण तुम्ही बघू शकता इथे की कशा प्रकारची अंबाडीची पानं असतात. थोडीशी चरचरीत आहेत पानंही, हाताला अशी थोडी चरचरीत लागतात. आणि दोन प्रकारची अंबाडी असते, एकाला लाल फुलं येतात आणि एकाला पांढरी फुलं येतात. शक्यतो करून पांढऱ्या फुलांची अंबाडी मिळाली तर जास्ती बेटर आहे. लाल फुलांची जी अंबाडी असते ती खूपच आंबट असते आणि पांढऱ्या फुलांची अंबाडी जरा आंबटपणाला कमी असते. ही अंबाडीची भाजी आपण आता काढून आणलेली आहे. आमच्या इथे परसावात लावली होती आम्ही मुद्दामून. पांढऱ्या फुलांची अंबाडी आहे ही आणि ह्याला जरा आंबटपणा कमी असतो म्हणून ही मुद्दामून लावलेली आहे आम्ही. ह्याचं बी आम्ही जतन करून ठेवतो पुढच्या वर्षीसाठी आणि परत आम्ही पुढच्या वर्षीच्या पावसाळ्यात ही झाडं रुजत घालतो. तर आता ही आणली आपण, हिला स्वच्छ धुवून घ्यायची. या भाजीला थोडासा एक प्रकारचा बुळबुळीतपणा असतो, त्यामुळे ती व्यवस्थित धुवून घ्यायची. त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचे इन्सेक्ट बसलेले असतील वगैरे म्हणून तर आपण ते स्वच्छ आता धुवून घेणार आहोत. हे अशा प्रकारे घट्ट पिळून घ्यायची चांगली धुवून, दोनदा तीनदा धुतली तरी चालेल, म्हणजे भाजी जेणेकरून चांगलीच स्वच्छ होऊन जाईल. धुतानाही थोडासा बुळबुळीतपणा तुम्हाला जाणवेल, पण त्याने काही फरक पडत नाहीये. भाजी पूर्ण तयार झाली की तो बुळबुळीतपणा आपोआप निघून जातो. यासाठी आपल्याला तांदूळ लागणार आहेत, तुरीची डाळ आहे ही, आणि हे शेंगदाणे आहेत थोडे, आम्ही मध्ये असे कट करून घेतो जेणेकरून ते सगळे भाजीमध्ये मिक्स होतील. ज्या दिवशी आपण भाजी करणार आहोत असं आदल्या दिवशी ठरवतो, त्याच्या आदल्या रात्री हे सगळं धान्य आहे जे म्हणजे तांदूळ आणि तुरीची डाळ आणि शेंगदाणे, ह्या गोष्टी आपण भिजत घालून घ्यायच्या आहेत आधीच, म्हणजे जेणेकरून त्या रात्रभर सुंदर प्रकारे भिजतील आणि आपण त्या उद्याना भाजीत घालू ज्या वेळेला त्यावेळेला भाजी व्यवस्थित आणि पटकन शिजेल. त्यासाठी हे आपल्याला आधी रात्रीच हे भिजत घालून घ्यावं लागतं धान्य. आणि इथे आपल्याला लसणी लागणार आहेत फोडणीसाठी. चार पाकळ्या भाजी ज्याप्रमाणे असेल जितक्या प्रमाणात त्या प्रमाणात तुम्ही इथे लसणी घ्या आणि तुमच्या आवडीप्रमाणे लसूण घ्या. आम्ही शक्यतो करून भाजीला तुम्हाला दाखवते त्या भाजीला तीन लसणी मी ह्या घालते पाकळ्या, तर त्याप्रमाणे तुम्हाला किती आवडीची लसूण आहे त्याप्रमाणे तुम्ही घालून घेऊ शकता.
जनरल आपण पालेभाजी जशी चिरून घेतो त्याच पद्धतीने अंबाडीची भाजी पण चिरून घ्यायची बारीक. ही भाजी चिरत असतानाच तुम्हाला कळून येईल की थोडासा हिला बुळबुळीतपणा असतो चांगल्यापैकी, जसा भेंड्याला असतो तसा अंबाडीला पण बुळबुळीतपणा असतो, पण तो वेगळ्या कोणत्याही कारणाने घालवण्याचं काही कारणच नाहीये, तो भाजीमध्ये आपोआपच जातो. पालेभाजी चिरत असताना अगदीच खूपच बारीक वगैरे हवी आहे अशातला काही भाग नाहीये, कारण पालेभाजी पटकन शिजते. एक दोन शिट्यांमध्ये हे सगळ्या गोष्टी शिजून जातात, फार मोठ्या शिट्याही करायला लागत नाही त्याला. त्यामुळे खूप अगदी बारीक चिरायला हवे असं नाहीये, कारण ती गाळ होऊन जाते. थोडी जाडसर ठेवलात तर खाताना चांगली लागते, त्याच्यामुळे थोडी जाडसरच चिरा भाजी ही. तेल थोडंसं जास्ती घालून घ्यायचं आहे. मी इथे दोन पळ्या तेल घातलंय. भाजी असेल त्याप्रमाणे तेल घालायचंय. जर भाजी जास्ती असेल तर थोडंसं तेल जास्ती घालायचंय, कारण या भाजीला स्वतःची अशी एक आंबट चव असते, पण त्यासाठी थोडीशी भाजी चमचमीत होण्यासाठी थोडं तेल जास्ती घालावंच लागतं. या इथे आपण मोहरी घेतलेली आहे, रेग्युलर जी फोडणी करतो त्याच्यामध्ये आपण रेग्युलर फोडणीमध्ये मोहरी, थोडंसं जिरं, थोडीशी हिंगाची पावडर, इथे हिंग पावडर मी वापरते थोडीशी. काळा खडा हिंग मिळतो तो तुम्ही वापरला तर जास्ती तो प्रभावकारी आहे, त्याचा वास छान असतो. थोडीशी हळद घालतोय आपण इथे, थोडंसं तिखट घातलंय अगदी थोडं. आणि आता पहिल्यांदा आपण जे घेतलंय हे लसणीची फोडणी करणार आहोत आपण. ही लसूण आपण घालतोय फोडणीला. आणि त्यानंतर हे जे आपण धान्य भिजवलेलं होतं रात्री, ते रात्रीचं भिजवलेलं धान्य आपण याच्यामध्ये घालणार आहोत आधी. त्याला थोडीशी वाफ काढून घेणार आहोत. भाजीवरती आपण आता झाकण टाकून घेतलंय, कारण याच्यामध्ये शेंगदाणे आणि तूरडाळ जी घालतोय आपण तर ती शिजायला थोडी जड असते, शेंगदाणे पण आणि तूरडाळ पण कुकरमध्ये शिजते, पण तत्पूर्वी आपण तेलामध्ये तिला परतायला टाकले तर त्यावेळेला आपण तिला वाफ काढून घेतली तर ती जास्ती चांगली शिजते आणि त्याला एक वेगळा तेलाचा चांगला फ्लेवर येतो. ही आता आपण अशा प्रकारे इथे परतून घेतलेली आहे चांगली. इथे तुम्ही बघू शकता, मी थोडी बाहेर काढून इथे दाखवते तुम्हाला. अशी तेलामध्ये आपण खिचडीला जशी परतून घेतो तशी तिथेही आपण परतून घेतली सुंदर अशी. आणि आता ह्याच्यावरती आपण चिरलेली जी भाजी होती ती संपूर्ण भाजी ह्याच्यामध्ये आता घालून आपण ढवळून घेणार आहोत. गॅस कमी करायचा आहे आणि थोडीशी भाजी ढवळून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये राहायला थोडासा त्रास होईल, आता छोटा आहे जरा कुकर म्हणून, पण तुम्ही जर व्यवस्थितपणे बसवलात तर सगळी भाजी हळूहळू ती मरत जाते, कारण काय पालेभाजी ही लगेच शिजणारी गोष्ट आहे. परततानाच ती आधी थोडीशी कमी कमी होत जाईल आपोआपच. ही संपूर्ण पालेभाजी आपण आता ह्याच्यात टाकलेली आहे आणि मी आता ही सगळी एकजीव करून घेते इथे.
ते बघू शकताय खालती जो पाला गेला होता तो पाला थोडासा, त्याला आम्ही मरून जाणं म्हणतो, तसा एक जीव खाली व्हायला सुरुवात सुद्धा झाली आहे. त्याचा रंग बदललाय खालच्या पाल्याचा. ह्या शिट्ट्या काढल्या दोन तीन की भाजी पूर्ण तयार होईल. ह्याच्यामध्ये आपण आता थोडंसं ओलं खोबरं घालूया. हे मी आता ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालणार आहे. ओला नारळ आहे खरवडलेला, तो मी इथे घालते या भाजीला. आणि ह्याच्यामधून एक प्रकारचा आंबट जो वास आहे आंबाडीचा तो आता यायला सुरुवात झालेली आहे. कुकरचं झाकण लावलेलं नाही आहे अद्याप, तरीसुद्धा भाजी खालती दबलेली आहे पूर्ण आणि सुंदर असा आंबट एक वास आहे भाजीला, तो आता यायला इथे सुरुवात झालेली आहे. हे भाजीला येणारा वास आहे, त्यामुळे आता ही भाजी एकदा होईल कधी आणि खाऊ कधी असं झालेलं आहे आम्हाला सुद्धा. तुम्हीही केलात जरी घरी तरी तुम्हालाही असंच होईल. त्यामुळे ही मिळाली भाजी तर अशा प्रकारे रेसिपी ही बघून तुम्ही सुंदर अशी रेसिपी बनवून खा. इथे ही साधी मिरचीची पावडर आहे, लाल मिरची पावडर. ह्याच्यामध्ये शक्यतो करून गरम मसाला किंवा कोणत्याही प्रकारचा वेगळा मसाला किंवा कोकणामध्ये एक गरम मसाला बनवण्याची पद्धत आहे, तो मसाला असा घालू नका शक्यतो करून, कारण त्या मसाल्याचा एक वेगळाच वास असतो. त्याच्यामध्ये दालचिनी, तमालपत्र हे ते घातलेलं असतं, त्याचा एक वेगळा वास असतो. तर ही लाल मिरचीची पावडरच इथे यूज करायची, त्यामुळे भाजीची जी मुख्य चव आहे किंवा जी नैसर्गिक भाजीची चव आहे ती जाऊ नये, त्यासाठी लाल मिरचीची पावडरच ह्याच्यामध्ये टाका. इथे आता मी मीठ घालते आहे. भाजी थोडी आंबट आहे त्याच्यामुळे जरा मिठाचं प्रमाण थोडं जास्ती झालं तरी चालतंय, कारण मुळात भाजीच थोडी आंबट असल्या कारणाने मीठ थोडंसं जास्ती म्हणजे पुढे जरा थोडं आलं तरी चालतं. भाजीमध्ये सगळं घालून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत थोडं शिजण्यासाठी. जेवढी भाजी असेल त्याच्या भाजीच्या थोडंसं वरती येईल एवढं पाणी घाला. खूप पाणी घालू नका, पातळ होऊन जाईल भाजी. थोडे तांदूळ आणि डाळ शिजायला हवी म्हणून, आणि भाजीच्या वर येईल इतकंच पाणी ह्याच्यामध्ये ॲड करा. पाणी ह्याच्यामध्ये घालून झाल्यानंतर पूर्ण भाजी व्यवस्थित ढवळून घ्या आणि आपल्या हातावरती थोडंसं पाणी ह्याच्यातलं काढून बघितलं तरी चालेल. कोकणी पद्धत आहे आमची ही चव घेण्याची, त्याप्रमाणे तुम्ही चव बघू शकता इथे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायला हवंय मला आता, तर मी आता ते मीठ ह्याच्यामध्ये ॲड करून घेते थोडंसं. आणि आपण आता इथे कुकरचं झाकण लावून गॅस मोठा करणार आहोत आणि कुकरचं झाकण लावून टाकणार आहोत. याला तीन शिट्ट्या काढल्यात की तुमची चमचमीत भाजी तयार झालेली असणार आहे.
या इथे ही लोखंडाची पळी आहे, ही मी चांगली तापवून घेते. आंबाडीच्या भाजीवरती आपल्याला फोडणी घालायची आहे थोडीशी वरून, जेणेकरून भाजी अजून चमचमीत व्हावी, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. पण आम्ही कोकणामध्ये काळी पळी वापरतो. पळी काळी दिसली म्हणून वाईट आहे असं नाही, ही लोखंडाची पळी आहे आणि लोखंडाच्या पळीमध्येच खरी फोडणी करायची, जेणेकरून हे लोह सुद्धा आपल्या पोटामध्ये जाईल भाजीतून, हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. तर ह्याच्यात आता आपण एक पळीमध्ये फोडणी करून घेणार आहोत आणि ह्याच्यासाठी आपण हे लाल मिरचीचे तुकडे आहेत जे ते मी वापरते. असे थोडेसे तुकडे लाल मिरचीचे अगदी छानपैकी त्याला एक चव येण्यासाठी आपण वापरणार आहोत. बाकी रेग्युलर आपण फोडणी करतो तशीच करणार आहोत. याच्यामध्ये आपण इथे मोहरी घालतोय, काळ्या हिंगाची पावडर आहे ही, थोडीशी हळद आणि जे मिरचीचे तुकडे मी म्हटलं होतं ते गॅस बंद करून टाकायचं आहे आणि ह्याच्यामध्ये ते लाल मिरचीचे तुकडे टाकायचे आणि ही फोडणी आपण या झालेल्या भाजीवरती घालणार आहोत. ही आपली चमचमीत भाजी आंबाडीची आता तयार झालेली आहे. तुम्हाला बाजारामध्ये अवेलेबल होईलच, होते सगळीकडे उपलब्ध. तर तुम्ही अशी चमचमीत भाजी करून खा. पूर्वीच्या काळामध्ये एक मंगळागौरीच्या वेळामध्ये एक उखाणा होता या आंबाडीवरून. आता श्रावण महिना चाललाय, सगळीकडे मंगळागौरींचा माहोल चालू आहे, तर त्याच्यामध्ये एक अंबाडीवरून सुद्धा उखाणा कोकणामध्ये होता की सासूबाईंनी सुनेचे खेळ म्हणजे मंगळागौरीचे खेळ पाहावे यासाठी तो उखाणा होता. तो माझी आई म्हातारी आहे पण ती तुम्हाला सांगते की तो काय उखाणा होता.
तो उखाणा असा आहे, आंबाडीच्या भाजीला पळी पळी तेल, पहा पहा सासूबाई सुनेचा खेळ.
असा तो उखाणा आहे. पळी पळी तेल आंबाडीच्या भाजीला घालायला लागतंच, त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही रेसिपी बनवा आणि चमचमीत रेसिपीचा आस्वाद घ्या. हाच माझ्या आजच्या व्हिडिओचा सुखमंत्र आहे.